हे बाय तुकाराम महाराजाचा मी अभंग म्हणून दाखविते तुम्हाला, आणि अभंग झाल्यावर जोगवा पण म्हणून दाखविते, कारण आहे ना तेवढं देऊन टाकते. म्हणलं काय करायचंय, मी केले तर सगळं तसं माझ्याजवळ जाईल, काही उपयोग नाही. आली वेळ ना कसं आहे असं वेडे वाकडे गावीनं जास्त तुझा मी होईल असंच करते. लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, मजवरी कृपा बहुतांची, मजवरी कृपा बहुतांची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची. अखई चुडा हाती आला, अखई चुडा हाती आला, कंकण मोती नाकाला, कंकण मोती नाकाला, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, मजवरी कृपा भूतांची, मजवरी कृपा भूतांची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची. बोध मुरारी सिंगारीला, बोध मुरारी सिंगारीला, सा चौऱ्याऐंशीला सिक्का देला, चौऱ्याऐंशीला सिक्का देला, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, मजवरी कृपा भूतांची, मजवरी कृपा भूतांची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची. तुकया तुकी उतरला, तुकया तुकी उतरला, सानकाने कौलाव केला, सानकाने कौलाव केला, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, मजवरी कृपा भूतांची, मजवरी कृपा भूतांची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची, लाडकी लेक मी संताची. गोपाल कृष्ण भगवान.